अरे बाला, अरे बाला, काय झाला? अरे संघटना पक्ष कोणाच्या मालकीचा असतो काय? कोण त्याचा मालक असतो काय? कोणाची असते ती? मालकाची असते, एकाची व्यक्तीची असते का कोणाची असते?
अरे बाला, संघटना ही कोणाच्या मालकीची नसते, पक्ष कोणाच्या मालकीचा नसतो. त्या शब्दामध्ये झालं संघटना. संघटना म्हणजे काय? संघटित होणं, एकत्र येणं. मग एकत्र येण्यासाठी अनेक लोकांची आवश्यकता असते, जमो जनसमुदायाची आवश्यकता असते. मग अनेक लोक जेवढे एकत्र येतात, कार्यकर्ते एकत्र येतात आणि त्यानंतर ती संघटना उभी राहते. मग ते एका व्यक्तीमुळे होते का? सुरुवात कोणतरी एक करत असेल ते आपण कोणीही अमान्य करू शकत नाही. त्याला आपण नेता म्हणून निवडत असेल ते कोणीही अमान्य करू शकत नाही. पण ती संघटना स्थापन होते. ती संघटना स्थापन झाल्यानंतर त्याचा अधिकार काही वर्षासाठी, काही दिवसासाठी त्या एका नेत्याकडे दिला जातो, एका व्यक्तीकडे दिला जातो. याचा अर्थ तो मालक नाही त्याचा, हे महत्त्वाचं आहे. तो मालक नाही आहे, तो त्याचा सर्वेसर्वा नाही आहे. तर प्रत्येक जण, प्रत्येक व्यक्ती त्या संघटनेचा मालक, अधिकारी असतो. त्या संघटनेवर त्याचा हक्क असतो जोपर्यंत त्या संघटनेमध्ये तो कार्यरत आहे. मग प्रत्येक कार्यकर्त्याचा, प्रत्येक संघटकाचा त्याच्यावर हक्क असतो. म्हणजे प्रत्येक संघटक त्याचा मालक असतो असं म्हणायला हरकत नाही ना. एका व्यक्तीचा मालकी हक्क त्याच्यावर असतो. कळलं काय बाला? बाला लक्षात घे, तू जर उद्या संघटना उभी केलीस तर त्याचा मालक बनवू नकोस. मालक बनलास तर त्या संघटना नेस्तानाबूत झाली समज. त्या संघटनेचा कधी उद्धार होणार नाही. उद्धव ठाकरे यांनी तेच केलं. माझ्या बापाचा सा पक्ष, माझ्या बापाची संघटना, माझ्या बापाचं नाव, माझ्या बापाचं चिन्ह, माझ्या पक्षाचं चिन्ह, हे सर्व करत राहिले ते उद्धव ठाकरे. आणि बापाने जी काय संघटना उभी केली त्याची माती करून टाकली. त्याला कारण काय? तर त्याचे ते मालक नाही आहेत. त्यांना अध्यक्ष म्हणून त्याला मान्यता मिळाली असेल, नेता म्हणून त्यांना मान्यता मिळाली असेल, पण काही दिवसानंतर, काही काळानंतर जर तुमची कुवत, तुमची लायकी जर संपली असेल, तुमचं कर्तृत्व संपलं असेल, तर त्या संघटनेमधील इतर जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते तुम्हाला जुमाननाशे होतात. मग ते तुमच्या तुमच्याकडे पाठ फिरवतात. मग ही पाठ फिरवली जाऊ नये त्यासाठी तुम्हाला त्या प्रत्येक कार्यकर्त्याला मान सन्मान देणं गरजेचं आहे. त्या प्रत्येक संघटकाला मान सन्मान देणं गरजेचं आहे. त्या प्रत्येक संघटनेचे विचार, संघटकाचे विचार, कार्यकर्त्याचे विचार घेणं गरजेचे आहे. आपला हुकुमशाही चालवून चालत नाही त्या संघटनेमध्ये किंवा त्या पक्षामध्ये, नाहीतर या उद्धव ठाकरेसारखी अवस्था होणार. कळलं का? कोणाच्या बापाचा, कोणाच्या हक्काचा, कोणाच्या मालकीचा तो संघटना किंवा तो पक्ष नसतो.
ती संघटना एखाद्याच्या मालकीची झाली, प्रभुत्व गाजवायला लागला, तर ती संघटना काय होते, कधीतरी लयास जाते, तिचं नामोनिशाण मिटून जाते. लक्षात घे, उदाहरणं भरपूर आहेत. जागा हो बाला, जागा हो. जर संघटना खोलणार असशील, पक्ष स्थापन करणार असशील तर बाला जागा हो. तर संघटना कोणाच्याही मालकीची नसते, कोणाचा त्याच्यावरती हक्क नसतो, कोणाची ती प्रायव्हेट प्रॉपर्टी नसते. ती कोणाची असते तर प्रत्येक संघटकाची, प्रत्येक कार्यकर्त्याची. हे विसरून चालणार नाही, हे लक्षात ठेवायला पाहिजे. त्या प्रत्येक नेत्याने, त्या प्रत्येक कार्यकर्त्याने, त्या प्रत्येक संघटकाने की ही संघटना, हा पक्ष प्रत्येकाचा हक्काचा आहे, प्रत्येकाच्या मालकीचा आहे, तेवढाच अधिकार त्याचा प्रत्येकाचा आहे त्याच्यावर. हे अमान्य करून चालणार नाही, कारण ती संघटना आहे, तो पक्ष आहे. अनेका अनेक कार्यकर्ते, अनेक संघटक एकत्र येऊन ती बनलेली संघटना आहे. लक्षात आलं का बाला? लक्षात राहील का? उद्धव ठाकरेपर्यंत पोहोचव ही बातमी, उद्धव ठाकरेपर्यंत पोहोचव, म्हणजे उद्धव ठाकरे सुद्धा अलर्ट होतील. आता जी उबाठा आहे ती सुद्धा त्यांच्या मालकीची नाही आहे ना. शरदचंद्रजी पवार यांचा जो पक्ष आता संघटना आहे ती त्यांच्या मालकीची नाही आहे. उद्या सकाळी ती वेळ येऊ शकते त्यांच्यावर सुद्धा. आता जी वेळ आली आहे ती, तर ती वेळ येऊ नये त्यासाठी काय केलं पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्याचा मान सन्मान ठेवणं गरजेचं आहे, त्याच्या विचाराला आदर देणं गरजेचं आहे, विचाराचा मान सन्मान करणं गरजेचं आहे. तर ती संघटना मोठी होते, फुलते फलते. बघ, विचार कर बाला, विचार कर आणि निर्णय घे. संघटना कशी स्थापन करायची आणि कशी जोपासायची, बाला कळलं का?